हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक एक्केचाळीस ते पन्नास. ना तरी नगरांतरी वसिजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळीत सकळ. की प्रथम वयसा काळी लावण्याची नव्हाळी, प्रगटे जैसी आगळी अंगना अंगी. ना तरी उद्यानी माधवी घडे, तेथ वनशोभेची खाणी उघडे. आदिला पासोनी अपाडे जिया परी. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण, मग अळंकारी बरवेपण निवाडू दावी. तैसे व्यासोक्ती अळंकारिले, आवडे ते बरवेपण पातले. ते जाणो निकाय आश्रयिले इतिहासी. नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी, सानीव धरुनी आंगी. पुराणे आख्यान रूपे जगी भारता आली. म्हणूनी महाभारती जे नाही, ते नोहेची लोकी तिही. येणे कारणे म्हणिपे पाही, व्यासोच्छिष्ट जगत्रय. ऐसी सुरस जगी कथा, जे जन्मभूमी परमार्था.
मुनिसांगे नृपनाथा जनमेजया. चे अद्वितीय उत्तम पवित्रैक निरुपम परम मंगलधाम अवधारिजो. आता भारती कमळ परागू गीताख्यु प्रसंगु जो संवादला श्रीरंगू अर्जुनेसी. ओव्यांचा अर्थ सांगण्यापूर्वी एक नमूद केलं पाहिजे. गीतेचे श्लोक सामान्य जनांना समजावून देताना ज्ञानेश्वर महाराजा ज्ञानेश्वर महाराजांनी असंख्य दृष्टांत म्हणजे उदाहरणं दिली आहेत. त्यापैकी काही दृष्टांत कुणाला कदाचित पटणार नाहीत, पण हे लक्षात ठेवायला हवं की ज्ञानेश्वरी इसवी सन बाराशे नव्वदमध्ये सांगितली. त्यावेळचा काळ आणि सामाजिक परिस्थितीचं प्रतिबिंब काही दृष्टांतांमध्ये येणं साहजिक आहे. पण पटलं नाही तरी सोडून द्या आणि पुढे चला. दृष्टांतांचा, शब्दांचा कीस काढत बसू नका. शब्दात न अडकता त्यातला सिद्धांत समजावून घ्या. अशा अर्थाची ओवी पुढे येईलच. आता अर्थाकडे वळूया. अथवा शहरात राहिल्याने जसा मनुष्य चाणाक्षच होतो, त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीतील तेजाने सर्व गोष्टी उज्ज्वल स्पष्ट झाल्या आहेत. किंवा तारुण्यावस्थेत स्त्रियांच्या ठिकाणी ज्याप्रमाणे सौंदर्याचा बहर अधिक उठावदार दिसू लागतो, अथवा बगीचात वसंताने प्रवेश केला असता तेथील सर्व झाडांच्या सौंदर्याची पूर्वीपेक्षा ज्याप्रमाणे असाधारण अशी खाण उघडते, अथवा सोन्याची लगड पाहिली असता ते सोनं डोळ्यात भरत नाही, पण त्याच लगडीचे दागिने बनवल्यावर तेच सोनं आपलं सौंदर्य काही निराळच दाखवतं. त्याप्रमाणे व्यासांच्या बोलण्याने अलंकृत झालं असता आपल्याला हवा तसा चांगलेपणा येतो, हे समजूनच की काय पूर्वीच्या कथांनी महाभारताचा आश्रय केला. अथवा जगामध्ये पुरता मोठेपणा प्राप्त व्हावा म्हणून स्वतःच्या ठिकाणी लहानपणा घेऊन पुराणांनी आख्यान रूपाने महाभारतात प्रवेश केला.
एवढ्याकरिता महाभारतामध्ये जे नाही ते त्रैलोक्यात नाहीच. या कारणामुळे संपूर्ण त्रैलोक्य व्यासांचं उष्ट म्हटलं जातं. म्हणजे व्यासांनंतर झालेल्यांनी आपल्या सर्व कल्पना व्यासांपासून घेतल्या आहेत. अशी जगात सुरस म्हणून प्रसिद्ध असलेली आणि ब्रह्मज्ञानाला जन्म देणारी ही महाभारताची कथा राजश्रेष्ठ जनमेजय राजाला वैशंपायन ऋषींनी सांगितली. ऐका, हे महाभारत अद्वितीय, उत्तम, अतिपवित्र, निरुपम आणि श्रेष्ठ असं मांगल्याचं ठिकाण आहे. आता जो श्रीकृष्णाने अर्जुनाला संवाद रूपाने उपदेशिला तो गीता नावाचा प्रसंग महाभारतात कमळातील परागाप्रमाणे आहे. हरिओम.